जुईने तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे. त्यामुळे मालिकेत लवकरच एक सत्य बाहेर येणार असल्याचं म्हटलं जात आहे. जुईने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये म्हटलं की, ज्याची तुम्ही सगळेजण आतुरतेने वाट पाहत होता, अखेर सत्याचा विजय होणार. त्यासाठी पाहत राहा tharla tar mgh. जुईच्या या पोस्टमुळे कोणाचं आणि कोणतं सत्य बाहेर येणार याची उत्सुकता सध्या प्रेक्षकांना लागून राहिली आहे. या मालिकेची सुरुवातच अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे झाली आहे. याविषयी फक्त चैतन्याला माहिती आहे. सध्या अर्जुन आणि चैतन्यमध्ये वाद असल्यामुळे चैतन्य अर्जुनचं हे सत्य बाहेर काढणार का असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. तसेच अर्जुनच्या वडिलांना महिपत ड्रग्ज केसमध्ये अडकवतो आणि तोच त्यांची सुटका करून त्यांचा विश्वास कमावतो. त्यामुळे हा सगळा महिपतचाच डाव असल्याचं सायली सगळ्यांसमोर आणणार का याची देखील उत्सुकता आहे. प्रिया ही खोटी तन्वी बनून रविराज किल्लेदारच्या घरी राहत आहे. त्यामुळे किल्लेदारांना खरी तन्वी कोण आहे हे सत्य समजणार का असा देखील प्रश्न पडलाय. त्यामुळे या मालिकेत नेमकं कोणतं सत्य बाहेर येणार याची प्रेक्षक वाट पाहतायत.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.